आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज शुक्रवार आणि आज आहे ज्येष्ठ अमावस्या. तर उद्यापासून आषाढ महिन्याला सुरुवात होणार आहे. तर आपल्याला ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी आज आईने मुलांवरून उतरून टाकायचे आहे. ही एक वस्तू सर्व दोष अडचणी दूर होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे महत्त्व असे आहे. तर हे ज्येष्ठ अमावस्येचे महत्त्व देखील खूप वेगळे आहे. तर हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी तुम्ही जर तीर्थक्षेत्री जाऊन, नदीकाठी, तलावाकाठी जाऊन स्नान, दान, तर्पण केले तर नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मिळते. आणि तुम्ही कावळा, पक्षी, माणसांना अन्नदान जरी केले तर पितृदोषाच्या त्रासातून तुमची सुटका होते असं देखील म्हटलं जातं. तुम्ही सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर पित्राला तुम्ही क पाण्यामध्ये काळे तीळ टाकून जल अर्पण करू शकता. पित्रांच्या नावाने तुम्ही अन्नदान किंवा कावळ्याला तुम्ही कोणतीही एक वस्तू जरी खाऊ घातली तरी पितृदोषाच्या त्रासातून तुमची सुटका होईल. तर हा उपाय करताना ही ओवाळून टाकलेली वस्तूचं काय करायचं, हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळी करायचा, कधी करावा, कुणासाठी करावा, छोट्या मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी, कोणत्या व्यक्तीसाठी केला तर चालेल, अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता नक्की बघा. तर बघा, आपल्याला पितरांसाठी देखील या दिवशी सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दिवशी पृथ्वीवर विराजमान असतात, त्यामुळे त्यांनी आपल्या घरात यावे, आपल्या घरात स्थिर राहावे, आपल्या घरातील अलक्ष्मी निघून जावी. त्यासाठी देखील तुम्ही काही उपाय, काही सेवा जर केल्या तर नक्कीच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊन कायमस्वरूपी स्थिर राहतील. त्यासाठी देखील तुम्ही ह्या हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपले मुलं हुशार असून देखील अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा शिक्षणामध्ये अनेक अडचणी येत असतील, नोकरी करत असतील त्यामध्ये त्यांना अनेक अडचणी, प्रॉब्लेम, प्रमोशन होत नसेल, अशा ज्या काही गोष्टी आहे किंवा घरामध्ये सतत चिडचिडपणा करत असतील किंवा बाहेरची नजर लागलेली असेल, काही दोष लागलेले असतील, आपलीच आईवडिलांची नजर लागलेली असेल किंवा त्यांच्या मित्र त्यांची मित्रांची त्यां मित्रांची नजर लागलेली असेल, खूप अभ्यास करत असेल, ते अचानक येऊन म्हणत असेल तर त्यांची नजर लागलेली असेल किंवा आपल्या आईवडिलांची, घरातल्या व्यक्तींची नजर लागलेली असेल किंवा खूप अडचणी येत असतील, अभ्यासात हुशार असून अभ्यास करून देखील मार्क मिळत नसेल, अनेक अडचणी येत असतील शाळेमध्ये किंवा जॉब करत असतील तर जॉबमध्ये त्यांना प्रमोशन येत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय करताना तिन्ही सांजेच्या वेळेला जेव्हा दिवाबत्तीची लक्ष्मी यायची वेळ असते त्यावेळी केला तर अतिउत्तम, म्हणजे आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाईल आणि लक्ष्मी आपल्या घरात येईल. त्यासाठी तुम्ही हा तिन्ही सांजेला उपाय केला तर चालेल. तर हा उपाय तुम्ही छोट्या मुलांसाठी म्हणजे जे लहान मुलं आहे त्यांच्यासाठी करू नका. आईच्या पदराने सुद्धा त्यांची नजर बाधा किंवा काही त्यांना बाधा झालेली असेल, नजर दोष लागलेला असेल ते निघून जातात. तर छोटे व्यक्ती सोडून तुम्ही छोटे मुलं सोडून तुम्ही कोणत्याही मुलासाठी, मुलीसाठी, लग्न झालेल्या मुलासाठी कुणासाठीही हा उपाय करू शकता. तर हा उपाय तिन्ही सांजेला करायचा आहे. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही थोडा उशिरा केला तरी चालेल, पण दिवाबत्ती लक्ष्मी याच्या टायमिंगला तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेपासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवासमोर आसन टाकायचं आहे. आसन टाकल्यानंतर सर्वात अगोदर तिन्ही सांजेला आपल्याला दिवाबत्ती करायची आहे. जो कोणताही उपाय, कोणती सेवा आपण करणार आहोत त्या अग्नीच्या साक्षीने आपल्याला करायची आहे. त्यामुळे देवघरामध्ये सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही तिपाचा तुपाचा दिवा लावला तरी चालेल, अतिउत्तम. आज अमावस्या आहे. अमावस्याच्या दिवशी आपण जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना आकर्षित करत अस करायचं असेल तर नक्की तुम्ही ग देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. तो दिवा लावल्यानंतर त्यानंतर आपल्याला तुळशीला दिवा लावून घ्यायचा आहे. आज अमावस्या आहे म्हणून आपल्याला तुळशी मातेसमोर देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुळशीला देवाला लावून घ्यायची आहे. तुम्ही हा उपाय देवासमोर बसून करणार असाल तर देवघरासमोर जागा असेल तर तिथे बसा किंवा दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला तोंड करून मुलाला बसवलं तरीही चालेल. देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये देखील हा उपाय करू शकता. हॉलमध्ये आसन टाकायचं आहे, आसनावर मुलाला बसवायचं आहे. खाली जमिनीवर बसवायचं नाही. जो काही उपाय केलेला आहे तो भूमिमातेला समर्पित होतो. त्यामुळे तुम्ही कोणताही उपाय करणार असाल तर तुम्ही आसनावर बसूनच करायचा आहे. मुलाला आसनावर बसवायचं आहे. आसनावर बसवल्यानंतर फक्त दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही इतर कोणत्याही दिशेला मुलाचं तोंड करू शकता. त्यानंतर यासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत, तर त्या वस्तू त्या आहे. तर मुलाला आसनावर बसायचं आहे. आसनावर बसवल्यानंतर तुमचे दोन मुलं असेल, तीन मुलं असेल तर प्रत्येकासाठी वेगवेगळी वस्तू आपल्याला घ्यायची आहे. एकच वस्तू दोन्ही मुलांवरून उतरवायची नाही. तुमची मुलगी जर असेल, तिला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करायचा नाही किंवा आईला असेल तर मग वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल. तर आपल्याला सर्वात अगोदर कोणती वस्तू घ्यायची आहे तर खडे मीठ आपल्याला घ्यायचं आहे. खडे मिठाची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली आहे. तर समुद्रातून झालेल्या खडे मिठाची उत्पत्ती माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे थोडंसं खडे मीठ आपल्याला घ्यायचं आहे.
खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ हे माता लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर खडेमीठ घ्यायचं आहे. या सर्व वस्तू घेण्यासाठी तुम्ही एक डिश घ्यायची आहे. तर ह्या डिशमध्ये तुम्ही खडेमीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते मीठ डिशमध्ये टाकल्यानंतर आपल्याला पाच किंवा तीन विषम संख्येमध्ये लाल हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. त्या लाल हिरव्या मिरच्या देठासह आपल्याला घ्यायच्या आहे, त्या डिशमध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर आपल्याला पिवळी मोहरी, चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुमच्याकडं पिवळी मोहरी जर नसेल मसाल्यातल्या डब्यातली, तुम्ही लाल मोहरी देखील घेऊ शकता, पण आवर्जून तुम्ही पिवळी मोहरी घ्यायची आहे. ती देखील त्या डिशमध्ये टाकायची आहे. डिशमध्ये टाकल्यानंतर तर ह्या तिन्ही वस्तू आपल्याला हातामध्ये, उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला सात वेळेस मुलांवरून फिरवून घ्यायचे आहे आणि त्या वस्तू परत त्या डिशमध्ये टाकायच्या आहे. विरुद्ध दिशेच्या म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने पुढं फिरवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला उतरवून टाकायचे आहे. उतरवून टाकत असताना एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की तर तो मंत्र असा आहे, इष्टमिष्ट भूताकेताची आला गेल्याची घरा पारुशा केराची नजर चुलीत जाऊ दे, असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि तुमच्याकडं जर चूल असेल तर त्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकून द्यायच्या आहे. चूल जर नसेल तर तुम्ही काय करायचं आहे बघा, घरामध्ये चूल जर नसेल तर तुम्ही एक कापूरचं स्टँड घ्या, त्यामध्ये गौरी टाका, गौरीवर त्या वस्तू टाकून जाळायच्या आहे. गौरी जर नसेल तर भीमसेन कापूरच्या पाच सहा वड्या घ्या, त्यावर ह्या वस्तू टाकून जाळायच्या आहे. जर आपण असं समजायचं आहे की जर मिरच्याचा ठसका झाला तर समजायचं आहे की मुलांची दृष्ट निघली नाही, नजरदोष निघले नाही निघले नाही. आणि जर ठसका झाला नाही तर म्हणायचं आहे की मुलांचे सर्व नजरदोष, काही बाधा आहे, काही द अडचणी आहेत ते दो दूर झालेले आहे असं आपण समजून घ्यायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही हा उपाय करत असताना दोन्ही मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे. तुम्ही त्या भीमसेन काकू कापूरवर पहिल्या मुलाची जाळलेली वस्तू जाळल्यानंतर परत दुसऱ्या मुलाला उतरवून घेतलेल्या वस्तू तुम्ही जाळायची आहे. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही आज शुक्रवार ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून हा एक ही एक गोष्ट उतरून टाकायची आहे. उतरून टाकल्यानंतर सर्व दोष अडचणी दूर होतील आणि घराची मुलाची प्रगती होते. बरेच जण म्हणतील आमची मुलं बाहेर गावी आहे, हॉस्टेलवर आहे किंवा परदेशामध्ये आहे, तर हा उपाय त्यांच्यासाठी कसा करायचा आहे. जर तुमचा मुलाचा फोटो असेल तर त्यावर त्या फोटोवरून तुम्ही ही क्लॉकवाईज सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे किंवा मुलाला तुम्ही व्हिडिओ कॉल करायचा आहे आणि त्या मुलावरून मुलीवरून तुम्ही सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे. आणि उतरवून घेतल्यानंतर तशाच प्रकारे आपण गौरी असेल तर गौरीवर जाळा, चूल असेल तर चुलीत टाका आणि तोच मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि ते जर नसेल तर भीमसेन कापूरवर टाकून तुम्ही ह्या वस्तू जाळून टाकायच्या आहे.
असा हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी नक्की करा. प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, ज्या काही प्रॉब्लेम आहे ते दूर होतील आणि सर्व संकटे देखील दूर होतील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आईने मुलांवरून वस्तू कशी उतरून टाकावी, मुलं बाहेरगावी असेल तर काय करावे किंवा हॉस्टेलवर असेल तर काय करावे, एका मुलासाठी दोन मुलं असेल तर एकच वस्तू घ्यायची का का दोन वेगळ्या वस्तू घ्यायच्या, याच्यात संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमधली संपूर्ण माहिती कळली असेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.